एक्सरसाइज करणं म्हणा किंवा स्वतःसाठी अशा पद्धतीने काहीतरी वेळ काढणं म्हणा, आपल्याकडे एक सगळ्यात महत्त्वाचं रिझन असतं या गोष्टींना म्हणजे न करण्यामागे, की आपल्याकडे वेळच नाही आहे आणि इतकी कामं असतात घरातली की वेळच मिळत नाही. मलाही असंच होतं. गेल्या म्हणजे आठवतंय मला असं की 1-1.5 महिन्यापूर्वी मी एखादा फेस पॅक चेहऱ्यावर लावला असेल आणि इतका म्हणजे रश असतो ना पूर्ण दिवसभर कामांचं असं पेंडिंग असतो आणि बरीचशी कामं असं असतात ना की ते राहून जातात, उद्यावर ढकलली जातात, एवढा वेळ पटपट निघून जातो. आणि माझ्यासारखे तुमचेही हाल असतील, पण मी आज मनावर घेतलं. जसं एक्सरसाइजसाठी वेळ काढते दररोज 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, तसं म्हटलं आज काही होऊ देत, बरेच दिवस झालेत आणि स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. आणि मला असे घरी DIY असे फेस पॅक बनवून लावायला खूप जास्त आवडतात आणि मला असं वाटतं की त्याचा इन्स्टंट काही काळासाठी का असेना, जो मस्त फ्रेशनेस चेहऱ्यावर येतो ना, तो मला खूप जास्त आवडतो. आणि बरेच मार्केटमध्ये आपल्याला नवीन नवीन प्रोडक्ट्स असतात ते मिळत असतात, पण मला आवडतं असं घरच्या घरी. थंडीत असलं तर काहीतरी वेगळं त्यामध्ये ॲड करायचं, उन्हाळा असला तर काहीतरी वेगळं त्यामध्ये ॲड करायचं. तर चला मी यामध्ये काय काय टाकले आधी तुम्हाला ते दाखवते. तर मी इथे बघा थोडीशी हळद घेतलेली आहे आणि मुलतानी माती जी असते ना ती तुम्ही कुटून छान पावडर घेतली तर अतिउत्तम, पण मी ते खडाच घातला म्हटलं नंतर विरघळेल तो. थोडं बेसन पीठ घेतलं आणि स्क्रबच्या हिशोबाने ना थोडं यामध्ये तांदूळाचं पीठ जे असतं ना ते मी घातलेलं आहे, कारण याने नंतर तुम्ही जेव्हा स्क्रबिंग करणार ना तेव्हा छान याचा इफेक्ट जो असतो तो होत असतो. आणि यानंतर ना मी तसं फक्त दूध टाकत असते, पण कसं होतं ना की आता ड्राय स्किन खूप जास्त होते म्हणून मी मलाई टाकली यामध्ये. आणि नंतर ॲड्स करण्यासाठी हे पेस्ट बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये दूध टाकू शकतात किंवा दह्याचाही उपयोग करून घेऊ शकतात, पण मलाई टाका, कारण मलाईमध्ये थोडं तूप असतं त्यामुळे मग चेहऱ्याला छान मस्त ग्लो येतो. तर मी हे सगळं असं मिक्स करून ठेवलं होतं आणि आता चेहऱ्यावर जे ते इथे लावून घेते. आणि काही नाही, 10 मिनटं 15 मिनटं जसं आपण ठेवू शकतो तसं तेवढा वेळ ठेवायचं आणि ठेवल्यानंतर काही बसायचं नाही आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही निवांत बसून घेऊ शकतात, पण माझ्याकडे अजिबातच वेळ नाही आहे. त्यामुळे म्हटलं ह्या गोष्टीची रुटीन अशी करायची नाही की कामं पण झाले पाहिजे आणि स्वतःकडे थोडं लक्ष पण दिलं गेलं पाहिजे, म्हणून मी फेस पॅक लावला आणि आता माझं किचन आवरायला जे आहे ना ते मी घेतलेलं आहे. पिया स्कूलला गेल्यानंतर जी माझी रेग्युलर कामं असतात ती सगळी झाल्यानंतर मी घर वगैरे सगळं झाडू वगैरे मारून घेतलेलं होतं, पण काही कामं होते बेसिक जे माझे बाकी होते आणि ते मी ठरवलंच होतं की हे सगळे कामं जे आहे ना ते व्यवस्थित म्हणजे चेहऱ्याला छान फेस पॅक लावून वगैरे झाला की मग करायचं, जेणेकरून आपले कामंही वेळेवर कंप्लीट होतील. आणि मला किचन फक्त क्लीन करून घ्यायचं आहे कारण दुपारचा स्वयंपाक होणार आहे, पण ती सवय झाली आहे की कारण 2-1 तासाचा गॅप असतो मध्ये आणि तो 2 तास किचन अस्ताव्यस्त बऱ्याच वेळा जेव्हा वेळ नसतो तेव्हा तर होतंच, पण मग राहून जातो. पण मग शक्यतो मी म्हणजे ट्राय करते की किचन तेवढा 2 तासासाठी तसंच न पडता आवरून ठेवावा. भांडे घासायला वेळ असला तर भांडे घासते, नाही तर मग ॲटलिस्ट ते सगळे जे आहे जमा करून तरी ठेवते. आता काय होतं आहे की बघा, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर जे पाणी राहतं आहे ना ते पण एवढं थंड होतं आहे की मी तुम्हाला काय सांगू. आणि हा फेसपॅक लावल्यानंतर तर मला अजून जास्त थंड वाटतं आहे, पण डोक्यात चाललं आहे की असे फेसवॉश करण्यासाठी परत स्वेटर काढावंच लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मी थोडं गोष्टी जे साईडला ठेवते आणि थंडी सहन करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्याकडे अशा काही 2-1 बॉटल आहेत म्हणजे थर्मासच्या ज्यांना आपण म्हणू शकतो. तर मी आता कालपरवापासून सुरुवात केली, त्यामध्ये गरम पाणी भरून ठेवते. छान उकडतं गरम पाणी भरते, जेणेकरून नंतर मला मग त्यामध्ये ॲड करून जे आहे थोडं कोमट पाणी जे आहे ते पिलं जातं. नाही तर मग काय होतं, नॉर्मल टेम्परेचरवरचं जरी तुम्ही पाणी पिलं ना तरी पण गळ्यामध्ये असं कफसारखं तयार व्हायला लागतात आणि थोडं तरी काहीतरी दिवसातून 4-5 वेळा तरी छान गरम पाणी पिलं तर मग ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला फेस कराव्या लागत नाही. म्हणून मी अशा छोट्या थर्मासच्या बॉटलमध्ये इथे भरून ठेवत असते. आणि आता किचन आवरून माझं झालेलं आहे. सो सगळे भांडे वगैरे पण लावून झालेले आहेत. जे धुतलेले भांडे होते ते पण माझे छान रचून झालेले आहेत. पाणी गरम करून तेही बॉटलमध्ये भरून झालं. आणि आता जे थोडेच भांडे होते, तसं तर वाटत होतं की यांना राहू द्यावं, पण म्हटलं नको, त्यातले काही भांडे मला आता स्वयंपाकासाठी यूज करावे लागतील. सो एक एक करता करता मनावर आलं आणि सगळेच भांडे जे आहे ते मी ते घासून टाकते, जेणेकरून पूर्ण किचनच आता मोकळा होईल. आणि नंतर मग दुपारी जेवणानंतर जे सगळे भांडे निघतील ना तेव्हा हे सगळे जमा झालेले खूप जास्त ढीग नाही जमत मग, आणि बऱ्याच वेळा तो ढीग मला घासावा लागायला नको ह्या हिशोबाने मी सगळं जे असते ते क्लीन करून घेते. म्हणजे सगळे ब्रेकफास्ट वगैरे त्याचे भांडे जे असतात ना दुपारसाठी कमी होऊन जातात. चला आता पटपट मी आधी माझे भांडे आवरते आणि मग करूयात दुसरे कामं. गेल्या बऱ्याच दिवसापासून विचार करत होती मी की माझ्याकडे हे philodendron आहेत, तर 2 माझ्याकडे याच्या कुंड्या भरून आहेत. आणि म्हणजे मुंबईला जेव्हा आम्ही गार्डनमध्ये तिथे म्हणजे ओपन गार्डन जे असतात ना तर तिथे आम्ही जायचो आणि बऱ्यापैकी तिथून ह्या कटिंग मी गुपचूप गुपचूप घेऊन आली आहे. आणि अगदी छोट्या छोट्या कटिंग आणल्या होत्या आणि बघा त्यांच्या रूट्स किती मोठ्या झाल्या आता. आणि काय होत होतं ना की या कुंडीमध्ये रूट्स फिरायला जागा नव्हती, म्हणून म्हटलं एकदा बाहेर काढून व्यवस्थित जे आहे लावून घ्यावं, कारण आता जो सीझन आहे तो पूर्ण थंड आहे, त्यामुळे आपण एका कुंडीतून दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचे, एकाचे 2 करायचे, तर ते आपण आता करू शकतो. त्यामुळे प्लांटचं जे काही तुम्हाला असं शिफ्टिंग वगैरे माती चेंज करायची ते सगळ्या गोष्टी ह्या सीझनमध्ये अगदी इझिली होऊन जातात. सो सकाळ होती आणि वातावरणही थंड होतं आणि मलाही माझा चेहरा वॉश करायला जरा 5-10 मिनटं माझ्याकडे होते. म्हटलं काय करू, काही सुचत नव्हतं. सो मी इथे प्लांट्स घेऊन बसली. सो philodendron जे आहे ना तर त्याच्या प्रत्येक पत्त्यानंतर बघा असं छोटंसं नोड एरिया असतो, कुठेही तुम्हाला मिळालं ना अगदी इझिली ग्रो होऊन जातो. तुम्ही पाण्यामध्ये याला बरेच दिवस ग्रो करू शकतात. माझ्याकडे ऑलरेडी पाण्यामध्ये पण आहेत, मी ग्रो करून ठेवलेले, याचे कटिंग्स घेऊन ठेवलेल्या होत्या मी की आणि मी नेहमीच असं जे असते ना म्हणजे साईड बाय चालू देत असते की हे जर खराब झालंच, कमी पाणी जास्त पाणी, त्यामुळे आपल्याकडे कटिंग नेहमी अवेलेबल असल्या पाहिजे. हे तुम्ही इनडोअर आउटडोअर दोघी ठिकाणी ठेवू शकतात. मी इथे एक जे आहे ना हँगिंग कुंडीमध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओत बघितलेलं असेल. आणि एक जे आहे ते असं याच्यावर ठेवलं आहे मी, तुम्हाला दाखवेलच मी कधीतरी. सो बघा असं पाण्यामध्ये मी यांना ग्रो करून ठेवलेलं होतं आणि छान ग्रो होतात. आणि तुम्ही छान किचनवर वगैरे पण यांना असं कपमध्ये किंवा बॉटलमध्ये लावून छान ग्रो करतात ते. आणि पाण्यातले काय होतात ना, पाण्यामध्ये जे पत्ते ग्रो करतात ना ते हळूहळू त्यांची शेप जे आहे ना ते वेगळ्या पद्धतीने घ्यायला लागतात. सो पाण्यातला आणि याच्यातला असा थोडा डिफरन्स जो असतो ना तो होतो. पण तर त्यातल्या आता काही ज्या कटिंग्स आहेत ना त्या आता मातीमध्ये टाकून घेते, जेणेकरून तेही खूप छान जास्त पटापट ग्रो होतील. कारण मातीमध्ये जे आपण लावतो ना ते पाण्यापेक्षा जास्त चांगले आणि मोठे ग्रो होतात. पाण्यामध्येही ग्रो होतात पण एवढी जास्त त्यांची हाईट जात नाही किंवा एवढी जास्त त्यांची पटापट त्यांची ग्रोथ नाही होत. सो मग त्यानंतर काही काळानंतर का असेना आपल्याला त्या गोष्टी ज्या आहेत मग मातीमध्ये आणाव्याच लागतात. पण मी त्याआधी त्यांची थोडी कटिंग परत काढून पाण्यात ठेवली, जेणेकरून अजून जे आहे तिथे झालं पाहिजे. आणि माती बघा, यासाठी मी अशी माती, हलकी माती घेतली, कारण ही जी कुंडी आहे ती मी परत हँगिंग म्हणून लावणार आहे. सो यामध्ये कोकोपीट माझी ऑलरेडी मिक्स करून ठेवली आहे आणि या 5 मिनिटामध्येच माझी एक कुंडी पण परत तयार झाली आणि आता भरपूर जागा इथे मुळा ग्रो करण्यासाठी. सो चला, हे पण एक काम होतं ते कंप्लीट झालं माझं. कधीही तुम्ही कुठल्याही प्रकारचा फेसवॉश बनवा, त्यामध्ये तुम्ही तांदूळाचं पीठ जर ॲड केलं ना, नाहीतर मग ती रेडवाली डाळ असते बघा, मसूरची डाळ, ती पण तुम्ही दरदरीत अशी जी आहे ना मिक्सीमध्ये वाटून घ्यायची आणि त्याचं पण तुम्ही जर म्हणजे पीठ जे आहे ते तुम्ही ॲड केलं तर ते ॲज अ स्क्रबिंगचं काम करतं. सो या दोन गोष्टींमधून कुठली तरी एक गोष्ट नक्की ॲड करायची. आणि जेव्हा पण आपण फेसपॅक लावल्यानंतर धुतो तेव्हा त्याला छान 5 मिनटं का असे ना, 2 मिनटं 5 मिनटं थोडा स्क्रब करून घ्यायचा, जेणेकरून छान ब्लड सर्क्युलेशन होतो आणि मग त्याचा ग्लो नंतर आपल्याला दिसतो. सो मी आता इथे छान आधी स्क्रब केलं आणि त्यानंतर फेस वॉश करून घेते. मी त्यामध्ये मलाई घातली होती. सो मलाई थोडी चिकट असते, त्यामुळे ती चेहऱ्यावरून निघत नाही आणि लगेच म्हणून मी फेस वॉश यूज करते. अदरवाईज जर तुम्ही फक्त दही किंवा समजा फक्त तुम्ही दूधच घालताय किंवा तुम्ही त्यामध्ये गुलाबजल वगैरे टाकताय तर मग तुम्हाला नंतर फेस वॉश करण्याची गरज नसते. पण आता थंडी आहे म्हणून मी त्यामध्ये मलाई ॲड केली होती आणि आता फेस वॉश करून जे आहे छान मस्त जो म्हणजे एक नॉर्मल असा ग्लो असतो ना तो चेहऱ्यावर येत असतो. आणि आता त्यानंतर माझं फेवरेट मॉइश्चरायझर झालेलं आहे हे. आणि मी खरं सांगते, मी सकाळी लावते फक्त याला आणि त्यानंतर म्हणजे रात्री झोपेपर्यंत जेव्हा रात्री चेहरा वॉश करते मी तेव्हा मी एकदा रात्री झोपताना लावते. असं 2च टाईम मी हे मॉइश्चरायझर जे आहे ते यूज करते. पण याचा इफेक्ट मला खूप छान येतो. अशी ड्राय स्किन माझी दिसलीच नाही, एवढी थंडी आहे ना आमच्याकडे, म्हणजे की असं वाटतं की कधी स्वेटर घालावं आणि हेअर वॉश करताना सुद्धा असं वाटतं की हे केस कधी सुकतील एकदाची, असं परिस्थिती झालेली असते. अगदी दरवाजा खिडक्या सगळं बंद असतं, प्रचंड प्रमाणात म्हणजे थंडी आहेच तरी. सो तरी पण ना मला एवढा ड्रायनेस माझ्या चेहऱ्यावर जाणवत नाही आहे. So thanks to this Emollin असं त्याचं नाव आहे. मी मागच्या एका व्हिडिओत पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि छान सॉफ्ट फील होतं. आणि आता मागच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलंच मी की मीशोवरून काही प्रोडक्ट मागवलेले आहे. सो आज ही चप्पलचं उद्घाटन केलं मी, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी 1-2 दिवस जपून ठेवावे लागतात गोष्टी.
आणि आता माझं जुनं आणि फेवरेट जे आहे माझं स्वेटर घालून मी इथे तयार आहे. माझे मी काही टॉवेल्स होते, किचनमधले टॉवेल्स आणि काही अजून 1-2 गोष्टी, सॉक्स वगैरे अशा काही गोष्टी होत्या ज्या हाताने मला धुवून घ्यायच्या होत्या. आम्ही धुवून ठेवलेल्या होत्या आणि इतका प्रचंड राग येतो ना पाण्यामध्ये हात घालण्यासाठी, खूपच गार पाणी असतं, पण काही गोष्टींना ऑप्शन नसतं, ते वॉश करावेच लागतात आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी परत परत मशीन लावायलाही मला नको वाटतं. सो काल माझ्याने एक आहे की जे म्हणजे किचनमधून सामान ठेवता ठेवता किचन म्हणजे जो ट्रे होता तो तिथेच त्याला तडा गेला आणि तो लगेचच तुटला. सो मी त्याला चिटकवून घेतला होता आणि म्हटलं ॲज अ प्लांटरचा जो ट्रे असतो ना तसा त्याला यूज करूया. 2 प्लांटर त्यावर ठेवले जेणेकरून खाली पाणी डायरेक्ट ड्रॉप होणार नाही आणि गोष्टींचा रियूज जो आहे तो अशा पद्धतीनेच होत असतो. मी तरी गोष्टी फेकण्याआधी त्यांना 1-2 वेळा तरी अशा वेगवेगळ्या पद्धतीने रियूज करून घेते, जेणेकरून त्यांचं छान जो आहे म्हणजे रियूज पण झाला पाहिजे. आणि गोष्टी म्हणजे आता नवीन ट्रे घेणं म्हणजे एक प्लेट घेणं म्हणजे ते जरा अवघड होतं आपल्याला, कारण प्लांटर आणि प्लांट्स आणणंच ही खूप मोठी अवघड गोष्टी असते. त्यासाठीच घरच्या लोकांना भरपूर मनवावं लागतं. आता त्यानंतर परत एक छान त्यासाठी ट्रे पण आणा, ह्या सगळ्या गोष्टी जरा एक्स्ट्रा होतात आणि मग तेव्हा आपल्याला हे रिअलाईज होतं की आपलं जरा जास्तच होतं आहे बरं का. मग त्यामधून मार्ग काढण्यासाठी घरगुती काही ना काही गोष्टी DIY असतात, त्या कराव्याच लागतात, जे मी आता केलं आहे. मला माहिती होतं की हा आल्यानंतर ना माझी कामांची जी स्पीड आहे ना ती म्हणजे दुपटीने काय तिपटीने कमी होणार आहे, म्हणून मी तो येण्याआधी एवढे कामं सगळे पटपट आवरून घेतलेत ना, अगदी मसाला वगैरे सगळं प्रिपरेशन मी करून ठेवलं होतं भाजीसाठी. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, हा माझा भाऊ आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे. माझ्या यूट्यूबमध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट करणारा मनुष्य आणि त्याला सगळ्यात जास्त वैतागणारे मी, असं जे आहे आमचं थोडं कॉम्बिनेशन आहे. बऱ्याच म्हणजे मला असं वाटतं की 2 आठवड्यानंतर तो आला होता. सो म्हणून मी जरा एक्सायटेड पण होती, म्हटलं काहीतरी चांगलं बनवूया. आणि काही नाही, नॉर्मल असंच आहे. मी सकाळी उठल्या उठल्या जे काळे चणे असतात ना तर ते भिजवत घातले होते आणि एक बटाटा त्यामध्ये टाकून जे आहे ऑलरेडी मी त्यांना शिजवून घेतलं होतं आणि मसाला प्रिपरेशन करून ठेवलं होतं. आणि आता म्हटलं भाजी बनवूया. जरा आला नसताना हे सगळं काम माझं 12 वाजेपर्यंत कंप्लीट झालं असतं, पण एवढा माझा स्पीड जो होता ना स्लो झाला होता ना गप्पा मारता मारता. आणि मग त्याने काहीतरी सांगितलं की जा लगेच बघायला, मोबाईलमध्ये काही दाखवलं की जा लगेच बघायला, आणि हे करता करता एवढा स्पीड माझा स्लो झाला होता की जे जेवण माझं 12 वाजता झालं होतं, आम्ही 1:30 वाजता जेवायला बसलो. आणि म्हणजे वर्थ it आहे की नाही, जो दिवस आहे तो काहीतरी वेगळा जातो, गप्पांमध्ये पण जातो, ह्या सगळ्या गोष्टी पण घडणं गरजेचं आहे. नाहीतर रोजचं सेम रुटीन, काम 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 आणि लगेच जे आहे दुसरं काम, त्याशिवाय काही नसतं. तर कधीतरी असं वेगळं घडणं पण गरजेचं आहे. सो मी एक्सायटेड पण होती की भरपूर गप्पा मारूया, फ्युचरची प्लॅनिंग आहे, आता बरेच म्हणजे लग्न वगैरे असतील तर कसं जायचं, काय जायचं, काय काय करायचं, हे सगळं जे होतं हे सगळं डिस्कशन चाललेलं होतं. आणि मग तो माझ्यासोबत त्याच्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो. सो मग छोट्या मोठ्या जे पण असतील कॉलेजमधल्या आणि मग काय झालं वगैरे हे सगळं तो सगळं सांगत असतो. आणि यामध्ये जरा वेळ लागतोच, मग आपल्यालाही रिप्लाय करायचा असतो, मग जरा जे असतं गोष्टी लांबणीवर जातात. पण असो, आजचा दिवस भरपूर असा म्हणजे माझे बरेचसे कामं सकाळी उरकून गेले होते, म्हणून मला एवढं जास्त काही हेडेक असं झालं नाही असं म्हणजे.
पण हो, खूप स्लो चाललं होतं पुढचं काम, म्हणून मला वाटतही होतं की उद्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचा आहे तर कामं करावे लागतील पटपट. चला असो, भाजी माझी ऑलमोस्ट इथं तयार आहे, चपाती तेवढी आता बनवायची आहे. आणि मी त्याला येतानाच सांगितलं होतं की तुझं काही ब्लँकेट्स वगैरे काही असेल, कपडे वगैरे असतील तर तू घेऊन ये, म्हणजे मी मशीनला लावते आणि मग सायंकाळी वाढल्यावर तू नेऊ शकतो. सो त्याने घेऊन आलं होतं थोडंफार. सो ही अशी गोदडी जी असते, आमच्याकडे हिला झावर म्हणतात बाय the way, खानदेशमध्ये. गोदडी, वाकई, ब्लँकेट जे काही तुम्ही तुमच्या भाषेत समजायचं असेल ते समजा. घरीच माझ्या मम्मीने बनवली. यामध्ये कपडे टाकले जातात आणि त्यावरून साडी जी आहे ती टाकून मग त्याला स्टिच केलं जातं. सो मशीनला लावून दिली होती मी आणि आता दोघंही मिळून आम्ही इथे करतोय. सगळं काम आज सोबत होणार आहे आमचं, कारण गप्पा ज्या आहेत त्या संपणार नाही. चला, स्वयंपाक माझा ऑलरेडी म्हणजे जो आहे तो तयार होत आहे आणि होईलच चपात्या झाल्या की, आणि गप्पा मारणं आमचं कंटिन्यू चालणारच आहे. तर चला मग आता व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.